भाजप सरकारने अनेक चांगल्या योजना राबवल्या, मात्र विरोधकांनी लोकांची दिशाभूल करून यश मिळवले असले तरी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांनी जोरदार प्रयत्न करून शासकीय योजनांची माहिती तळागाळातील लोकांना द्यावी, असे प्रतिपादन भाजप नेते सम्राट महाडिक यांनी केले. कुपवाडमध्ये शिवकांचन मंगल कार्यालयात कुपवाड मंडलाच्या प्रभाग क्रमांक 1च्या कार्यकर्त्यांची बैठक झाली. यावेळी मार्गदर्शन करताना महाडिक हे बोलत होते. यावेळी बूथचे कार्यकर्ते तसेच कुपवाड भाजप अध्यक्ष रवींद्र सदामते, माजी उपमहापौर मोहनबापू जाधव, विश्वजित पाटील, माजी नगरसेवक राजेंद्र कुंभार, कल्पना कोळेकर, महेंद्र पाटील, राजू नेमाने, राजू जाधव, विलासराव जगताप, महेश सागरे, सुभाष गडदे, काशीनाथ संपन्ना यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. विधानसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी सम्राट महाडिक हे बैठका घेत आहेत.
आपल्या हातात काय झालं तर निराशा लागली. काय झालं तर विरोधकांनी जे खोटे नरेटिव्ह सेट करत गेले, लक्षात घ्या की आपण कमी, आम्ही कुठं कमी पडलो नाही, परंतु त्यांचा जो खोटा प्रचार होता तो कुठंतरी सक्सेस झाला की काय, हा एकंदरीत ह्या निवडणुकीच्या आपण त्याचा एक अंदाज काढू शकतो. काय केलं त्यांनी, प्रत्येक ठिकाणी खोटे नरेटिव्ह सेट करत गेले, अफवा पसरवत गेले, खोटं बोल पण रेटून बोल, ह्या पद्धतीची त्यांची सर्व नेत्यांची भाषणं आपण बघितली. आपण बघितलं की त्यांनी काय चालू केलं, आमच्या दलित बांधवांना, दलित आमच्या बहिणी काय सांगत गेले, संविधान बदलणार, घटना बदलणार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती बदलणार, संविधानात बदल होणार, मग आपल्या दलितांना अन्याय होणार, ह्या पद्धतीचं सेट आपण ते ऐकत गेलो, विश्वास बसत गेला आपल्याला सुद्धा. त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांच्या बाबतीत पण ते सांगत गेले की बघा आपली 400 पार जर झालं तर मुस्लिम बांधवांना आमच्या इथं उचलून कुठं बांगलादेशाचा पाकिस्तान होऊ शकतो, ह्या पद्धतीचा अपप्रचार करण्यात आला. परंतु जर उलटं बघितलं तर आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी कधीच मुस्लिमांच्या विरुद्ध कधी काय बोलले नाही, कधी तशी ॲक्टिव्हिटी आपल्याकडून तशी भारतीय जनता पार्टीकडून कधी झाली नाही. परंतु आपण बघितलं तर उलटं जर बघितलं, ज्यावेळी सौदी अरेबियाला ज्यावेळी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब गेले होते त्यावेळी त्यांची पहिली मागणी काय होती की आम्हाला आमचा मुस्लिम बांधवांचा जो कोटा आहे लोकसंख्येच्या नुसार आम्हाला वाढवून द्या, की जेणेकरून आमचे जास्तीत जास्त लोक.